Sakali या गावातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरातील एका 11 वर्षीय मुलाला शिरसाळ या गावातील वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकांनी आपल्यासोबत नेले आणि त्याला दारू पाजली. अल्पवयीन मुलगा दारू पिऊन दारूच्या नशेत बेशुद्ध पडल्याने नागरिकांनी त्याच्या घरी त्याला पोहोचवले. सदर मुलगा अस्वस्थ असल्याने त्याला तातडीने yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचाराकरिता दाखल करण्यात आले असून या संदर्भात yawal पोलीस ठाण्यात बुधवार दिनांक 12 november रोजी सायंकाळी 4 वाजता सदर मुलाच्या कुटुंबाकडून अज्ञात वाळू ट्रॅक्टर चालकाविरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली आहे. yawal शहरातील व्यास शिक्षण प्रसारक मंडळ JT Mahajan English and semi English स्कूलमध्ये शिक्षक भरती सुरू आहे. Primary teacher, sport teacher, computer teacher आणि म्युझिक टीचरच्या जागा भरायच्या आहे. या संदर्भात इंटरव्ह्यू दिनांक 13 november गुरुवार रोजी सकाळी 11 वाजता घेतला जाणार आहे. अधिक माहितीसाठी संपर्क साधा JT Mahajan English and semi English school, Yawal. Sakali या गावात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर आहे. या आंबेडकर नगरातील रहिवासी दीपेश मुरलीधर भालेराव वय 11 वर्ष हा बालक घराजवळ खेळत होता. त्याला शिरसाळ या गावातून वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकांनी त्याला सोबत नेले. बुधवारी त्याला आपल्यासोबत नेऊन त्यांनी दारू त्याला पाजली. अल्पवयीन 11 वर्षीय मुलगा हा दारू पिल्यामुळे अस्वस्थ झाला. त्याला अस्वस्थ अवस्थेत पाहून काही नागरिकांनी त्याच्या घरी पोहोचवले. तो अस्वस्थ असल्याने त्याच्या कुटुंबियांनी व नातलगांनी त्याला तातडीने उपचाराकरिता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केले. तर त्याच्या कुटुंबाकडून yawal पोलीस ठाण्यात संबंधित वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकांविरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
ते इंजेक्शन आणलं का? सांगा त्याला. हात खाली कर.
काय होत नाही.
आले तुझे वडील आता.
चल, मी आहे, काही लागत नाही. अरे काही लागत नाही.
मग काय?
महाराष्ट्रामध्ये.
याचा हात धरा.
ए, मला पकडा त्याचे पाय.
बापरे. चला तू.
अरे पटवेन सुटवेन
हात पकड. वरतून हात.
अरे काही लागत नाही.
काही लागत नाही. दाबा हात.
नाही रे, काही लागणार काही लागणार नाही भाऊ, लागणार नाही रे.
हात धरा.
अरे पाय पकड, पाय पकड.